नमस्कार मित्रांनो, Questions Study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक आणि त्यांच्याबद्दलची माहिती ही सिरीज सुरू केलेली आहे आणि प्रत्येक भागात व एका सिरीजमध्ये 25 क्वेश्चन आहे. तर आजचा आपला भाग हा फक्त गोपाळ हरी देशमुख लोकहितवादी यांच्यावर होणार आहे. यांच्यावर आपण 25 क्वेश्चन हे एकदम बेसिकपासून आणलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलमध्ये काही त्रुटी वगैरे आढळल्यास कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, गोपाळ हरी देशमुख यांचे उपनाव काय होते? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, सिद्धेय. प्रश्न क्रमांक 2, गोपाळ हरी देशमुख यांचा जन्म कधी झाला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, 18 फेब्रुवारी 1823ला. प्रश्न क्रमांक 3, गोपाळ हरी देशमुख यांचा जन्म कोठे झाला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, पुणे. गोपाळ हरी देशमुख यांचा जन्म पुणे येथे झाला. प्रश्न क्रमांक 4, गोपाळ हरी देशमुख यांनी 1844 मध्ये कोणत्या खात्यात दुभाषकाचे कार्य केले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, सरकारी खाते. प्रश्न क्रमांक 5वा, गोपाळ हरी देशमुख 1852 मध्ये कोठे मुनसफ होते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, वाई. प्रश्न क्रमांक 6, गोपाळ हरी देशमुख 1856 मध्ये कोणत्या पदावर होते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, कमिशनर इनाम कमिशन. मित्रांनो, 1856 मध्ये ते कमिशनर या पदावर होते. प्रश्न क्रमांक 7, गोपाळ हरी देशमुख यांनी ब्रिटिश सरकारने कोणती पदवी दिली?
या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, जस्टिस ऑफ पीस व राव बहादूर. ब्रिटिश सरकारने यांना जस्टिस ऑफ पीस व राव बहादूर ही पदवी दिली होती. प्रश्न क्रमांक आठवा, गोपाळ हरी देशमुख 1880 मध्ये कशाचे सदस्य होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, मुंबई विधिमंडळ. तर 1880 मध्ये गोपाळ हरी देशमुख हे मुंबई विधिमंडळाचे सदस्य होते. प्रश्न क्रमांक 9, गोपाळ हरी देशमुख यांनी कोणत्या संस्थानात काही काळ दिवाण म्हणून काम केले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, रतलाम. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, गोपाळ हरी देशमुख यांनी 1848 मध्ये शतपत्रे कोणत्या साप्ताहिकात लिहिली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, प्रभाकर. तर मित्रांनो, 1848 मध्ये शतपत्रे कोणत्या साप्ताहिकात लिहिली? तर प्रभाकर या साप्ताहिकात लिहिली होती. प्रश्न क्रमांक 11, प्रभाकर हे साप्ताहिक कोणाचे होते? मित्रांनो, तुम्ही तर हा प्रश्न तुम्हाला माहीतच असेल, आपण मागील व्हिडिओमध्ये हा प्रश्न बघितलेला आहे. प्रभाकर हे साप्ताहिक ऑप्शन क्रमांक सी, भाऊ महाजन यांचे होते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, शतपत्रे म्हणून गोपाळ हरी देशमुख यांनी कोणत्या विषयावर पत्रे लिहिली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, राजकीय, धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक. प्रश्न क्रमांक 13, समाज जीवनाच्या विविध क्षेत्रात सुधारणेचा आग्रह केल्यामुळे त्यांना काय म्हटले जाते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, सर्वांगीण सुधारणेचे आद्य प्रवर्तक. प्रश्न क्रमांक 14, शिक्षण विषयक विचार मांडताना त्यांनी कोणत्या शब्दात विचार व्यक्त केले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ज्ञान ही शक्ती शहाणपणाची अंती सर्व आहे.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, गोपाळ हरी देशमुख यांनी भारतीयांनी काय करावे असे सुचविले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, विलायतेत शिष्टमंडळ पाठवावे व भारतासाठी पार्लिमेंट मागून घ्यावे. प्रश्न क्रमांक 16, गोपाळ हरी देशमुख यांनी लोकहितवादी असे का संबोधले जाते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, लोकहिताचा सतत विचार करत असल्यामुळे. प्रश्न क्रमांक 17, गोपाळ हरी देशमुख यांनी विविध विषयावर सुमारे किती ग्रंथ लिहिले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, 36. तर देशमुख यांनी या विषयावर सुमारे 36 ग्रंथ लिहिले होते. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोणता ग्रंथ गोपाळ हरी देशमुख यांचा राजकीय व आर्थिक ग्रंथ नाही? ऑप्शन क्रमांक डी, लक्ष्मीज्ञान. तर लक्ष्मीज्ञान हा राजकीय व आर्थिक ग्रंथ नाही. प्रश्न क्रमांक 19, हिंदुस्थानास दारिद्र्य येण्याची कारणे हा ग्रंथ कोणत्या प्रकारचा आहे? या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी, राजकीय व आर्थिक. प्रश्न क्रमांक 20, ग्रामरचना आणि स्थानिक स्वराज्य संस्था हे ग्रंथ कोणत्या विषयावरील आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, राजकीय व आर्थिक. प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी कोणता ग्रंथ गोपाळ हरी देशमुख यांचा ऐतिहासिक ग्रंथ आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, हिंदुस्थानाचा इतिहास. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 22, लंका पानिपत गुजरात हे गोपाळ हरी देशमुख यांचे ग्रंथ कोणत्या प्रकारचे आहेत? या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ऐतिहासिक. प्रश्न क्रमांक 23, लोकहितवादी हे गोपाळ हरी देशमुख यांचे काय होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, मासिक. प्रश्न क्रमांक 24, पृथ्वीराज चव्हाण आणि स्वामी दयानंद सरस्वती हे गोपाळ हरी देशमुख यांचे ग्रंथ कोणत्या प्रकारचे आहेत?
या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, चारित्र्यात्मक. लास्ट प्रश्न आणि प्रश्न क्रमांक 25, गोपाळ हरी देशमुख यांचा मृत्यू कधी झाला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, 9 ऑक्टोबर 1852. मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि काही त्रुटी आढळल्यास आम्हाला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला याची PDF हवी असल्यास Questions Study या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला याची PDF भेटून जाईल. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.